नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी गणपतीचा शुभ मुहूर्त कधी आहे, तुम्हाला जर घरामध्ये पहिल्यांदाच गौरी बसवायच्या असतील तर त्या कशा बसवाव्यात, गौरी कोणाकडून घ्याव्यात, गौरीसोबत काय काय द्यावे, पहिल्यांदाच गौरी बसवल्यावरती विसर्जन कधी करावे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. लवकरच गौरी गणपती देखील येत आहेत. आता आपल्याला ज्या दिवशी गौरी बसवायच्या आहेत तर त्या दिवशी आपण गौराईचं डेकोरेशन हे पहिल्यांदा करून घ्यायचं आहे. आपण गणपतीचं जसं डेकोरेशन करत असतो त्यासोबतच गौराईचं देखील आपण जे काही डेकोरेशन आपल्याला लागणार आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये स्वच्छता असावी, तसेच आपण या दिवशी रांगोळी देखील काढायची आहे. आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावायचं आहे. आपण सर्व डेकोरेशन करून झाल्यानंतर आपल्या इथे आपण 16 सुवासिनींना बोलवायचं आहे. 16 सुवासिनींना जर बोलावणे शक्य नसेल तर तुम्ही 5 सुवासिनींना किंवा अगदी 1 सुवासिनीला बोलावलं तरी पण चालेल. पण तुम्हाला जर पहिल्यांदाच गौरी बसवायच्या असतील तर तुम्ही 16 सुवासिनींना जरूर घरी बोलवावे. आता आपण दुकानामध्ये गेलो आणि गौराई खरेदी केले असे होत नाही, तर आपल्याला या ज्या काही गौराई आहेत त्या कोणाकडून तरी घ्याव्या लागतात. मग तुमची आई असेल किंवा बहीण असेल किंवा नंदेकडून देखील तुम्ही या गौराई घेऊ शकतात. तुम्हाला जी पण व्यक्ती गौराई घेऊन देणार आहे मग त्या व्यक्तीने त्या गौराईचा खर्च करायचा असतो. आपण दुकानातून डायरेक्ट ह्या गौराई घेऊन येऊ शकत नाही. आता आपल्याला ज्यांच्याकडून गौराई घ्यायच्या आहे मग आई असेल, बहीण असेल किंवा नणंद असेल, त्यांची जर परिस्थिती नसेल तर तुम्ही फक्त त्यांच्याकडून पहिले 101 रुपया घ्यायचा आहे आणि त्यानंतरचा जो काही खर्च आहे गौराईचा तो तुम्ही करू शकता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरीचे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते म्हणून यांना ज्येष्ठा गौरी असेही संबोधले जाते. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात तर काही कुटुंबांमध्ये पानवट्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खड्डे आणून त्यांची पूजा केली जाते. त्याला खड्ड्यांच्या गौरी म्हणतात. काही भागांमध्ये 5 मडक्याची उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे बसवतात आणि उतरंडीला साडी चोळी नेसून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी राशीच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. मग तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये गौरी बसवू शकता. आता आपल्याला या ज्या काही गौरी आहे त्या वाजत गाजत घरी आणायच्या आहे. त्या अगोदर आपण घरी 16 सुवासिनींना बोलवायचं आहे आणि मग त्या 16 सुवासिनींची आपण ओटी भरायची आहे. आपण त्यांना हळदी कुंकू लावायचा आहे. तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता किंवा तुम्ही अगदी साडी चोळी दिली तरी पण चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या महिलांची ओटी भरायची आहे. आता गौराईंना आपण वाजत गाजत घरामध्ये घ्यायचं आहे. पहिल्या वर्षी आपण जेव्हा गौराई बसवत असतो तेव्हा आपल्याला त्या धान्यावरती बसवायच्या आहे. नंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्ही त्या गौराई स्टँडवरती बसवू शकता. आपण घरातील प्रवेशद्वारापासून ते गौराई स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलाचे ठसे काढायचे आहे.
आता जी व्यक्ती तुम्हाला गौराई घेऊन देणार आहे, मग तुमची आई असेल, बहीण असेल, नणंद असेल, तर त्या बाईचे आपल्याला पाय धुवायचे आहे. पाय धुतल्यानंतर पायावरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकुवाने आपण स्वस्तिक काढू शकता. त्या महिलेचे आपण औक्षण करायचं आहे. तसेच आपण गौरीला देखील हळदी कुंकू अर्पण करावे. आता येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे घरामध्ये आणावेत. गौरीचे आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. आता जी व्यक्ती आपल्याला गौराई देणार आहे, मग तुमची नणंद असेल, बहीण असेल, तर तिने कोणत्या कोणत्या गोष्टी सोबत द्यायच्या आहेत. मग 5 किंवा 25 विड्याची पाने द्यायची आहे. तसेच एक गौरी बसवणार असाल तर 2 किंवा 2 गौरी बसवणार असाल तर आपल्याला 2 गौरी किंवा एक गौरीसोबत एक द्यायची आहे. तसेच नाकामध्ये नथ आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र द्यायचं आहे. जेव्हा पहिल्यांदा गौरी बसवतात तेव्हा आपण या वस्तू गौराईला द्यायच्या आहेत. तसेच आपण खण आणि नारळ देखील द्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही मिठाई देखील देऊ शकता. तसेच मूठभर तांदूळ देखील द्यायचे आहे. थोडेसे गहू द्यायचे आहे. तसेच ज्या काही वस्तू गौराई बसवताना लागतात त्या सर्व वस्तू आपण त्या महिलेला देऊ शकता. आता गौराईसोबत एवढ्या वस्तू का द्याव्यात, तर गौराई जेव्हा पहिल्यांदा माहेरी गेली होती, त्यानंतर ती सासरी गेली तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले की तुला तिथे काय खायला दिले, तेव्हा गौराईने सांगितले की मी तिथे भाजी भाकरी खाल्ली. मग तिच्या सासूने तिला ओकायला सांगितले, तेव्हा त्यामधून साळी डाळी गहू बाहेर पडले. म्हणून आपण देखील गौरी जेव्हा जात असते तेव्हा तिच्यासोबत साळी डाळी गहू हे सर्व द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या भावजाईला जर गौरी देत असाल तर तुम्ही त्यासोबत या सर्व वस्तू द्यायच्या आहेत. तसेच ज्या महिलेने तुम्हाला गौराई दिली असेल, मग तुमची बहीण असेल, आई असेल किंवा तुमची नणंद असेल, तर ती व्यक्ती घरामधून जाताना तिची आपण अगोदर ओटी भरायची आहे. त्या व्यक्तीला साडी द्यायची आहे. खणा नारळांनी तुम्ही तिची ओटी भरू शकता आणि मगच त्या महिलेला आपण घरामधून जाऊ द्यायचं आहे. आता ज्या महिला पहिल्यांदाच गौरी बसवत आहे तर अशा महिलांनी स्टँडवरती गौरी बसवायची नाही, तर आपल्याला फक्त तांदळावरती गौरी बसवायची आहे. मग एक पाट मांडायचा आहे, त्यावरती एक तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्ही गौरीचा मुखवटा हा ठेवायचा आहे. पाटाच्या सर्व साईडने आपण फुलांनी रांगोळी काढायची आहे, तसेच डेकोरेशन देखील करायचे आहे. मग गौरीच्या तुम्ही डोक्यावरती पदर ठेवू शकता किंवा एखादा अगदी तुम्ही ब्लाऊज पीस ठेवला तरी पण चालेल, कारण की पहिल्या वेळी जेव्हा आपण गौराई बसवत असतो तेव्हा आपल्याला साडी घालता येत नाही. मग अशा वेळी तुम्ही तिचा साजशृंगार अशा प्रकारे करू शकता. तसेच जेव्हा पहिल्यांदा गौरी बसवतात तेव्हा फक्त गौराईला मंगळसूत्र आणि नथच घालायची आहे, दुसऱ्या कोणत्याही वस्तू आपण घालायच्या नाही. आता आपण जर 2 गौराई बसवणार असाल तर त्याच्यामध्ये आपण कलश मांडायचा आहे किंवा जर अगदी एकच गौराई बसवणार असाल तर तिच्या साईडला देखील तुम्ही कलश हा मांडू शकता. कलश मांडताना कलश प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कलशाच्या खाली आपण तांदळाची रास ठेवायची आहे. मग अगदी पाटावरती कलश ठेवला तरी पण चालेल. तांदळाची रास ठेवल्यानंतर तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपण कलश ठेवायचा आहे. कलशावरती कुंकवाने सास्ती काढायचा आहे. कलशामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये हळदी कुंकू अर्पण करावं. एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं देखील त्या कलशामध्ये टाकायचं आहे. तसेच आता त्या कलशावरती आपल्याला 5 विड्याची पाने ठेवायची आहे. विड्याची पाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यावी आणि नंतर त्यावरती ठेवायची आहे.
कलशाला तुम्ही रक्षासूत्राचा धागा देखील बांधू शकता. आता त्यावरती आपण नारळ ठेवायचा आहे. नारळावरती देखील तुम्ही स्वास्तिक काढू शकता. नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण गौराईच्या दोन गौराई असतील तर मध्ये कलश ठेवावा किंवा एकच गौराई असेल तर एका साईडला तुम्ही कलश ठेवला तरी पण चालेल. आता या मुखवट्यांचं विसर्जन कधी केलं जातं तर शाळूचे मुखवटे असतील तर तुम्ही 3 ते 5 वर्षे हे मुखवटे वापरू शकता किंवा जर पितळेचे मुखवटे असतील तर तुम्ही ते कायमस्वरूपी वापरले तरी पण चालतील. गौरीपूजनाच्या दिवशी आपण 16 पदार्थ घरामध्ये बनवायचे आहे. तसेच 16 दिव्यांनीच गौराईची आपण आरती करायची आहे. या दिवशी 16 सुवासिनींना देखील महत्त्व आहे. 16 सुवासिनींच्या समवेतच आपण ही गौरी घरी आणायची आहे. मग यावर्षी गौरीपूजन कधी करायचं आहे? भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौरीला आवाहन केले जाते. यंदा 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:02 गौरीला आवाहन केले जाईल. 11 सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाईल. 12 सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार केला जाईल आणि रात्री 9:51 गौरीचे विसर्जन केले जाईल. तसेच दुसरा दिवस हा गौरीपूजनाचा असतो. गौरीपूजन आणि आरती या दिवशी करतात. तसेच जेवायला पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी, दिवेफळ वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी करतात. तिसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, फुले, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवायची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या महालक्ष्मींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावरती परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व परिसरातल्या झाडांवर टाकतात. त्यामुळे घरात समृद्धी नांदते. तसेच घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही असे म्हणतात. धातूंच्या किंवा कायमस्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.